आज आपण वजन आणि पोट कमी करण्यासाठी कंटिन्यू व्यायाम करतोय, म्हणजे पाच मिनिट चालायचा, रेग्युलर असं कंटिन्यू चालायचं आहे. तुम्ही चालत राहा, चालत चालत मी काही माहिती सांगत राहीन. स्टार्ट करतोय. कंटिन्यू पाच मिनिटाचा टायमर लावला आहे. थोडा घसा बसलेला आहे, काय काळजी करायचं काम नाही, आपल्याला चालायचं आहे. चालत चालत काही माहिती सांगतोय, ते कंटिन्यू घ्या. चालण्याच्या पण स्टेप वेगवेगळ्या आहेत. एकदम हळूहळू चालू शकताय, पहिल्यांदा चालताय पाय खालच्या खाली. रेग्युलर व्यायाम करत असाल तर पायवर घ्या थोडं, पण पाच मिनटं आपण चालतोय. तुम्ही शेतकरी जरी असाल, आपण बऱ्याच वेळा कारणं सांगतो, कारणं सांगायची नाहीत. शेतकरी असाल तरी पण तुम्ही हालचाली करा. शेती करताना आपण तेच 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 काम रिपीट रिपीट करतो, म्हणून बऱ्याच जण काय म्हणतात, आम्हाला काम आहेत, आम्हाला व्यायामाची गरज नाही, आम्हाला जेवतो, आम्हाला काही पण पचतं. चुकीचं आहे. तुम्ही वर्क करताय, हार्ड वर्क करताय, त्याच्यामुळं तुम्हाला ते खाल्लेलं पचतंय, म्हणजे कॅलरीज बर्न करताय. त्यामुळं कॅलरीज जर बर्न केल्यामुळं तुम्ही जे खाल ते चांगलंच होतंय, म्हणजे तुमच्या अंगावरती फॅट वाढत नाही, चांगली गोष्ट आहे. पण त्याच्या पुढचं पण काहीतरी आपल्याला व्यायाम केला पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, हे सांगतो कोण, जो व्यायाम करत नाही तो. त्यामुळे शेतकरी जरी असाल तरी पण व्यायाम करा, कारणं कारणं सांगू नका. पण हे काय चालायचं व्यायाम काय अवघड आहे का? हां, आता जर तुम्ही म्हणत असाल आम्ही दररोज चालतोय, तर पाय वरती घ्या. जे दररोज चालतात ना, पाच मिनटं हा व्यायाम करायचा आत्ता. आणि जे चालत नाहीत अजिबात त्यांनी एकदम हळूहळू चाळीस पन्नास पंचावन्न वय आहे एवढंच चालायचं. आणि दम लागला तर दम लागायची वाट बघायची नाही. दम लागायला लागला असं वाटलं की थांबायचं, आपल्या गडबड नाही. एका दिवसात वजन वाढलेलं नाही, एका दिवसात पोट वाढलेलं नाही. त्यामुळे एका दिवशीच workout केला, पोट कमी झालं, वजन कमी झालं, शक्य नाही. हे आपल्याला लाईफस्टाईल बदलायची आहे. त्यामुळं माझी प्रत्येकाला विनंती आहे, शिस्तीत करूया, हळूहळू करूया, लाईफस्टाईल बदलूया. <clears throat> घसा माझा बसल्यामुळे थोडंसं आवाज जर क्लिअर येत नसेल तर हेडफोन घाला. हेडफोन घालून कंटिन्यू चालत राहावा. चालण्यामुळं काय होणार तुमचं, तर व्यायाम होणार आहे, पण मी काही माहिती सांगेन त्या तुम्हाला फायदेशीर ठरणार आहेत. नुसतं व्यायाम करून वजन पोट कमी होणार नाही, आणि नुसतं आहार चेंज करून पण काही फायदा नाही. <clears throat> कारण शारीरिक हालचाली पण आपल्याला चांगल्या ठेवायला पाहिजेत. फक्त पाच मिनिटाचा आज हा आपला टास्क आहे, चालायचा आहे. कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची. आणि नुसता व्यायाम बघून करू नका, तुम्ही फक्त चालत राहावा. पाच मिनटं झाले की मी थांबतो, सांगतो, गजर लावला आहे, त्याच्याबरोबर जी माहिती सांगतोय की दिवसभर काय खायचं काय नाही खायचं, ही माहिती आणि तुम्हाला मिळेल, त्यामुळे चांगलं आहे. आता वजन कमी करताना मी काल सांगितलेच, उपाशी राहायचं नाही, खायचं आहे.
फक्त काय करतोय आपण, गोड बंद करतोय, पूर्ण बंद करू नका, पण साखरेचं गोड बंद करतोय <clears throat> आणि जे नॅचरल आहे फळातून मिळणारं ते आपण खायचं आहे, ते पण लिमिटमध्ये. आपल्या बॉडीला शुगरची गरज असते. काय म्हणतोय का, शुगरची गरज असते. चालत चालत चालणं चालू आहे का, तर ती शुगर फक्त आपण नॅचरल घ्यायची आहे. ठीक आहे, नॅचरल घ्यायची आहे. कंटिन्यू कन्फ्यूज होऊ नका. तुम्ही जर म्हटलं मग हे काय करू, परत दिवसभर काय करू, हळूहळू आपल्याला एका दिवसात काही समजणार नाही. मी किती जरी माहिती दिली तर एका दिवसात काही समजणार नाही. त्यामुळे हळूहळू तुम्ही फॉलो करत राहा. नुसतं फॉलो करू नका, बघू नका, करत करत राहा. अजून तुम्हाला काय माहिती असेल कशाबद्दल व्हिडिओ बनवायचे ते चालू करा, टाकायला मी सुरुवात करतो. रेग्युलर व्यायाम करायचा. आता गोड बंद करायचा आहे, मैद्याचे पदार्थ बंद करायचे आहेत. आठवड्यातून एक दोन वेळा खाऊ शकता. ते प्रमाण परत आपण पंधरा दिवसावरती आणायचं, ते प्रमाण परत आपण एक महिन्यावर आणायचं. पण मला आत्ता खाऊ वाटतंय आणि मी बंद करतोय, अजिबात नको. कारण तुम्ही मन मारू नका. एकदम एका दिवसात सगळ्या सवयी बंद होऊ शकत नाहीत. हळूहळू लाईफस्टाईल बदलायची आहे. भाकरी, भात, चपाती, चहा असं एक घर दाखवा, ह्या चार गोष्टी कुणाच्यात करणार नाहीत, तर त्यामुळे त्या कंटिन्यू करायच्या आहेत. शेवटचं तीस सेकंद राहिलेत आपल्याला. बघा, बघता बघता पाच मिनिट झालेले आहेत. त्यामुळं व्यायाम झालेला पण समजत नाही आणि तसंच दिवसभर आपल्याला काय पाहिजे त्याची पण माहिती कळते. दिवसभरात अजून एक महत्त्वाचं आहे, तीन ते साडेतीन लिटर पाणी प्यायचं आहे. ते प्रत्येकाचं वजनानुसार असू शकतं, त्याचा व्हिडिओ आपण वेगळा बनवू. अजून काही माहिती असेल तर नक्कीच फॉलो करा, कमेंटमध्ये सांगत चला, आपण त्याच्यावरती पर्याय शोधू, व्हिडिओ बनवू. पण कारणं कारणं सांगायची नाहीत. पाच मिनटं कंप्लीट झालेले आहेत. या इकडं पुढे या. तर अशा पद्धतीनं रेग्युलर व्यायाम करा. कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा आणि फॉलो करा.